दिनकर उर्फ बापूसाहेब शिंदे राष्ट्रवादीतून पश्चिम भागाच्या मैदानात. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी आणि आपण पाहताय युवा मराठी न्यूज. वाईच्या पश्चिम भागातील लोकनेते दिनकर उर्फ बापूसाहेब शिंदे यांनी पश्चिम भागाच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी उमेदवार म्हणून शड्डू ठोकल्यामुळे यशवंतनगर गटात चैतन्य निर्माण झाले आहे. बापूसाहेब शिंदेंचे सुपुत्र विकास शिंदे हे सुद्धा मैदानात उतरले असून प्रचाराची धुरा त्यांनी आपल्या खांद्यावर घेतल्याने तरुणांचाही उत्साह शिगेला पोचला आहे. गेली 5 ते 6 दशके वाईच्या पश्चिम भागातील जनतेने निस्वार्थी लोकनेते म्हणून स्वीकारल्याने ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहेत. अर्थातच यशवंतनगर गटात उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. पांढरा शर्ट व पायजमा अशी साधी राहणी, 80 वय असलेले व्यक्तिमत्व पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाची भूक भागवण्यासाठी झपाटल्याप्रमाणे याही वयात तरुणांच्या खांद्याला खांदा लावून निवडणुकीला सामोरे जात आहे. दिनकर उर्फ बापूसाहेब शिंदे यांना विक्रमी मतांनी निवडून देण्यासाठी पश्चिम भागाने कंबर कसली आहे. विकास अण्णा शिंदे यासाठी अहोरात्र जनसंपर्कात आहेत.